महाराष्ट्र म्हणजे शूरांची आणि वीरांची भूमी म्हणून ओळखली जाते. पूर्वी आपल्या या महाराष्ट्र राज्यात कसरती व्यायाम या प्रकाराला एक वेगळं असं महत्त्व होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात तालीम उदयास येऊन स्वराज्याचे मावळे तयार होत होते. तालीम ते आजची आधुनिक असा व्यायाम प्रकार म्हणजे जिम होय. आज शारीरिक आरोग्य आणि शरीर संपदा जपणे गरजेचे झाले. त्यासाठी सुसज्ज व्यायामाचे सर्व साहित्य आणि अनुभवी जिम ट्रेनर उपलब्ध असणे गरजेचे आहे. आज नाशिक औरंगाबाद रोड, छत्रपती संभाजीनगर रोड, मिरची हॉटेलजवळ साई एम्पायर या ठिकाणी असलेली सर्व व्यायामाच्या साधनांनी आणि अनुभवी ट्रेनर यामुळे द पंप असायलम जिम हा जिम प्रेमींसाठी अतिशय उत्तम असा पर्याय आहे. द पंप असायलम जिम म्हणजे शारीरिक आरोग्याची आणि शरीर संपदेची गुरुकिल्ली होय. याबाबत अधिक माहिती NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना संचालक हर्षल अंबादास साबळे आणि जिम मेंबर्स यांनी दिली.
माझं नाव हर्षल अंबादास साबळे आहे. मी द पंप असायलम या जिमचा मालक आहे. आमची जिम ही तुम्हाला मिरची हॉटेल मागे साई एम्पायर बिल्डिंगमध्ये आमच्या जिमची लोकेशन आहे. जिमचा टाईम आमचा सकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. बाकीचे आमच्याकडे 2700 स्क्वेअर फीट एवढ्या एरियामध्ये आपण आपल्या जिमचं काम केलेलं आहे, ज्यामध्ये 3 मजले आहेत. त्या 3 मजल्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे सेक्शन आहेत, ज्यामध्ये पुरुष एवं महिला हे दोघं सुद्धा येऊन वर्कआउट करू शकता. पुरुष आणि महिला यांच्यासाठी त्यांना शिकवण्याकरिता आमच्याकडे जे ट्रेनर्स पण आहेत ते एकदम अनुभवी आणि माहिती असलेले आहेत. तर तुम्ही, माझा नंबर आहे 8263918878. अधिक माहिती हवी असल्यास तुम्ही या नंबरवरती मला कॉल करू शकता. आणि आल्यानंतर तुम्ही जे विजिट आम्ही जे जसं तुम्ही बघू शकता की आम्ही आमचे मागचे जे इक्विपमेंट आहे सर्व काही एकदम कस्टम मेड इक्विपमेंट आहे. जसे जी गरजेचे असतं बॉडी पार्टला, जे प्रत्येक बॉडी पार्टला ट्रेन करण्यासाठी जे गरजेचे असतं इक्विपमेंट ते आपण ठेवलेले आहे. त्याच्याशिवाय त्याच्यामध्ये अजून काहीतरी ॲडिशनल जे बेसिक इक्विपमेंट बाकीच्या जिममध्ये राहतात त्यांच्या मानाने थोडंसं अजून जास्त काही देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. जिममध्ये AC सुद्धा आहे, बाकीच्या चेंजिंग रूम वगैरे अशी हे सुविधा सुद्धा आहे. अधिक माहिती हवी असल्यास तुम्ही आमच्या जिमला एकदा भेट द्या, त्या जास्त तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे सर्व काही दाखवलं जाईल. जिम ही एकदम सुशस्त आणि प्रशस्त आहे आणि शिवाय पार्किंगचं सुद्धा इथे काही समस्या नाही आहे. पार्किंगसाठी एकदम पुरेपूर जागा पण उपलब्ध आहे समोर. तर गर्दी वगैरे अशी काही असं पण नाही, बाकीच्या जिमच्या मानाने अशी गर्दी वगैरेची समस्या होणार, कारण की आमचे 3 मजले ते वेगळ्या वेगळ्या फ्लोअरवरती ठेवलेले आहे. आपण त्या जे काही हे वर्कआउट जे काही होणार आहे त्याचं सेक्शन वाईज सर्व वेगळं आपण सेपरेट केलेलं आहे, ज्या कारणामुळे लोकांना त्यांना अधिकाधिक असं चांगला अनुभव देण्यात यावा, लोकांना पण आल्यानंतर चांगलं वाटावं या पद्धतीने आम्ही आमची जिमची रचना केलेली आहे.
आमची नवीनच जिम आता सुरू झाल्या कारणाने आम्ही जी आमची इयरली ऑफर आहे त्यावरती चांगलीच सूट दिलेली आहे. त्या ऑफरचा बाकीच्या पण ऑफर आहेत, ते त्यांचा काही लाभ घेण्यासाठी तुम्ही एकदा भेट अवश्य द्यावी. सर्वांना मकर संक्रांतीच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
बाकीच्या ट्रेन म्हणजे जिम मी लावलेले आहे, पण मला बाकीच्या जिमपेक्षा ही जिम थोडी प्रेशियस वाटली. ट्रेनर एकदम शिकवणं चांगलं आहे त्यांचं, व्यवस्थित आहे आणि जिम त्या हिशोबाने व्यवस्थित जिम आहे.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.